इकडे लक्ष द्या, माझ्या हातामध्ये एक चित्र आहे. हां, ते चित्र कशाचं आहे ते तुम्ही सांगायचं आहे. बघा बरं, हे कशाचं चित्र आहे रे? बैल. आणि हे कोण आहेत? आई काय करत आहेत? कोणाची? बैलाची पूजा करत आहेत. बैलाची पूजा आपण केव्हा करतो रे? पोळ्याला. तुम्ही सर्वांनी बैल पाहिलेला आहात ना? बैल कसं लिहितात ते मी आता तुम्हाला सांगणार आहे. पहा फळ्याकर, कोणाचं नाव लिहिलंय मी? बैल. काय आहे? बैल. वाचन कोणाला करता येते? अरू तू करते? कर.
बैल.
बैल. काय आहे? बैल. आता हे काय आहे?
ल.
आणि हे काय आहे? बैल. Sit down. आता हे काय सांगा बरं बाळांनो मला? ब आहे. आणि हे काय आहे? आणि हे काय आहे मग? काय आहे? बैल. अरे बैल ल आहे का इथं? बै. काय लिहिलेलं आहे? बै. आता बघा, ह्या ब वर पण दोन मात्रे लागले, दोन शिंग आलेत. बला किती शिंग आलेत रे? दोन. आता बैलाला ज्याप्रमाणे दोन शिंग असतात, आहेत ना बैलाला दोन, त्याचप्रमाणे त्या बैलच्या बैलाच्या नावावर पण दोन शिंग आलेले आहेत. आणि ह्या ब चा आवाज काय झाला मग? बै झालेला आहे. काय झालेला आहे? बै. म्हणजे ब वर अशी मात्रा लागलेली आहे. कशी लागलेली आहे बघा, अशी मात्रा लागलेली आहे ना बला. आणि आवाज काय झाला मग ह्याचा? बै झाला. काय झालेला आहे? बै. मग हा मात्रा ना ह्या अक्षरापासून आली. बघा, ह्या अक्षरापासून आली. हां, ह्या अक्षरांचं नाव काय होते ते मी सांगते तुम्हाला. आय आणि ऐ असं लिहितात. हे काय लिहिलं मी? आय. आणि आईची मात्रा अशी असते. आता तुम्हाला सांगितले मी. हे काय आहे? आय. वाचन काय करायचंय? आय. ह्याचं पण वाचन आय. आता बला आईची मात्रा लागली आहे, काय झालंय? बै. आता कला आईची मात्रा लागल्यानंतर कचा आवाजात काय काय होतो? कै. वला लागल्यानंतर न ला आल्यानंतर समजलं? आईची मात्रा. आता मी एक शब्द लिहून दाखवते. हां, कोण वाचतंय? काय आहे? भैरव. भै भैरव वैरण.
वाचा, हे काय आहे? काय आहे? आणि हे काय आहे? आता पूर्ण वाक्य वाचा. समजलं? मा आता ह्या ह्याचा आवाज काय होतो? ऐ. आणि ह्या आवाज काय होतोय मात्रेचा? आय. आता तुम्ही काय करायचं बाळांनो, टू लाईनची वही काढायची. टू लाईनच्या वहीवर जेवढे मी मु तुम्हाला मुळाक्षरे शिकवलेले आहेत तेवढे मुळाक्षरे लिहायचं आणि त्यांच्या डोक्यावर आईची मात्रा द्यायची. मात्रा देऊन त्या अक्षरांच्या आवाजात काय बदल होतो आवाजामध्ये, ते आवाज पण तुम्ही काढायचे. म्हणजे तुम्हाला लिहायचं कसं आहे, वाचत वाचत लिहा मग बाळांनो.